आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांचे कुलदैवत असणारे शिखर शिंगणापूर इथे आलेलो आहोत. मंदिरालगतच असणारा हा किल्ला आपण पाहत आहोत. नातेपुते दहिवडी रोडवर मोठा महादेव म्हणून प्रसिद्ध असणारे शिखर शिंगणापूर या ठिकाणी हा मंदिरालगतच असलेला किल्ला आपण पाहत आहोत. आपण आता या किल्ल्यामध्ये जाऊन आतील शिवलिंगाचे दर्शन घेणार आहोत. हा गाभारा आहे, इथे शिवलिंग आहे. मंदिरात ज्याप्रमाणे शिवलिंग आहे त्याप्रमाणे इथे शिवलिंग आहे आणि मंदिराच्या शिवलिंगाच्या भोवती अशा प्रकारचे भुयार आहे. हे असे भुयार आहे, भुयारात अंधार आहे. तर आपण हे मंदिर पाहून आता मंदिराच्या भोवतील किल्ल्याच्यातील हा परिसर पाहत आहोत. सुंदर असे असणारे बांधकाम, पूर्ण दगडामध्ये असणारा हा किल्ला आहे. याला सिमेंटचा थोडासा वापर दिसतोय, अन्यथा वापर नाही. इथून अशी दरी आहे खोल. याच ठिकाणी आपले आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे काही दिवस वास्तव्य होते असे सांगण्यात येते. इथं आपण दुसऱ्या मंदिरात आता प्रवेश करत आहोत.
हे मंदिरासमोरील तुळशी वृंदावन आणि किल्ल्याच्या ह्या दरवाजातून महादेवाचे मंदिर समोरच दिसत आहे. आपण महादेवाचे दर्शन घेऊया. आता आपण दुसऱ्या मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. इथे ही शिवलिंग आहे, या शिवलिंगाचे आपण दर्शन घेणार आहोत. असा हा मंदिराचा गाभारा आहे. पौराणिक मंदिरे, गड किल्ले पाहण्यासाठी आपल्या मायमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा. हे तुळशी वृंदावन आपण पाहत आहे किल्ल्यासमोरील तुळशी वृंदावन देखील पूर्ण दगडामध्ये बांधलेले आहे. त्याला सिमेंटचा वापर अजिबात नाही. आपण आता तिसऱ्या मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. जिथेही शिवलिंग आहे आपण त्याचे दर्शन घेणार आहोत. आणि हा मंदिराचा गाभारा आपण पाहत आहोत. सुंदर असे कोरीव काम असणारे पूर्ण दगडामधील हा किल्ला आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. आणि हे आपण किल्ल्याच्या भोवती परिसर पाहत आहोत. खोल अशी दरी आहे किल्ल्याच्या भोवती, आपण ते पाहत आहोत. असा हा किल्ल्याच्या भोवतील परिसर आहे.